नमस्कार. नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा. हे वर्ष तुम्हाला सुखासमाधानाचं, भरभराटीचं, यशाचं आणि सर्व संकल्प जे आपण करणारे ते संकल्प पूर्ण करणारं जाओ या ईश्वरचरणी शुभेच्छा. आणि या नोटवर आपण हा नवीन व्हिडिओ चालू करूया. आता या व्हिडिओमध्ये गंमत अशी आहे की संकल्प तर नवीन वर्षाचे आपण करतोय, पण त्याचबरोबरीनं मागच्या वर्षाचे काही संकल्प आहेत ते पूर्ण झालेले नाहीत. तुमचेही झाले नसतील, तसे माझेही झाले नाहीत. तर 23नं मला काय दिलं, 2023नं मला काय दिलं, त्यातनं मी काय शिकलो, याची उजळणी करणारा हा व्हिडिओ आहे. कदाचित तुम्हाला याचा उपयोग होऊ शकेल. 2023 सुरू झालं, खूप चांगल्या नोटवर सुरू झालं, कारण आधीची काही नवीन आम्ही एक व्हेंचर चालू केलं होतं, that was going really well. आणि 2023च्या या सुरुवातीच्या टप्प्यानंतर पहिली एक 6 महिने चांगले गेले. 6 महिन्यानंतर म्हणजे मी तिथपर्यंत येत नाही, कारण जे काय रुटीन होतं ते चालू होतं. काही नवीन फिल्म्स येत होत्या, जात होत्या, आम्ही एक्सपेरिमेंट्स करत होतो आणि जे काय रुटीन होतं सगळं व्यवसायाचं ते गणितं चालू होती. त्यात फार काही असं विशेष घडत नव्हतं. म्हणजे जसं असं व्हायचं की मी मधनांना काहीतरी नवीन लिहायचा प्रयत्न करायचो किंवा कोणाला तरी काहीतरी पिच करायचो आणि फार काय पुढं जायचं नाही, ते कोणीतरी कधीतरी एन्क्वायरी आणायचं, चालू व्हायचं. म्हणजे जे काम आम्ही कमर्शियली let's say आम्ही जी कामं आम्ही आमचं ब्रेड अँड बटरसाठी करत होतो ती कामं तर चालू होती. त्या कामांव्यतिरिक्त जी कामं असतात की जी आपल्याला मेंटल सॅटिस्फॅक्शन आणि मनाला बरं वाटतं की अरे यार मस्त हे आपल्याला करायचं आहे, तर ही कामं जी आहेत या कामांच्या बाबतीत मी म्हणेन की ती कामं अशी थोडी पुढं मागं पुढं मागं चालू होती. म्हणजे त्यातलं ॲक्च्युअल पुढं काहीच जात नव्हतं. अर्ध वर्ष असंच गेलं. जून महिन्यामध्ये माझ्या घरचा TV बिघडला होता. TVवाल्याला तो रिपेरीला दिला होता आणि तो गडी 8 एक दिवस काही केला फोन उचलत नव्हता. त्याच्यावर वैतागलो होतो. I must admit that की मी त्याच्यावर वैतागलो होतो. घाईघाईत घरातच हे सगळं घडत होतं. रविवारची शनिवारची दुपार असेल, शनिवारची किंवा रविवारची, आणि माझा घरचं डायनिंग टेबल आणि माझ्या घरचा सोफा याच्यामध्ये फक्त एवढीशी जागा राहिली होती काहीतरी कारणानं, आणि त्यातनं मी घाईघाईत निघालो. सोफ्याच्या पाठीमागच्या बाजूला जो सोफ्याचा खूर असतो तो खूर माझ्या करंगळीला, पायाच्या करंगळीला आपटला. म्हणजे माझ्या पायाची करंगळी रादर त्या खुरावर अशी, आता let's say हे जर आहे तरी असं आपटलं आणि माझी करंगळी टाक.
पूर्ण करंगळी मोडली. मग लक्षात आलं काहीतरी गडबड आहे, कारण मी अशी दाबून ठेवली पण ते असंच काही झालं तरी अशी होती ना, ती अशी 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 जायची आणि अशी यायचीच नाही. मी दाबून ठेवायला लागली, बांधून ठेवली, पण काय उपयोग झाला नाही, ते अशीच. मग म्हटलं हे काय खरं नाही, आपण जाऊया डॉक्टरांकडं. मग आम्ही डॉक्टरांकडे गेलो, एक्सरे वगैरे काढला आणि ऑर्थोपॅडिक हॉस्पिटल होतं. एक्सरे काढल्यावर ते म्हणाले की अरे बापरे, हे तर गडबड झाली. तर करंगळी जागची हलली होती, डिस्लोकेट झाली होती आणि समोरचा जो जॉईंट असतो इथलं हाड तुटलं होतं. त्यांनी प्लास्टर करू शकत नव्हते ते, कारण एवढंच हे होतं. मग त्यांनी काय ते बँडेज, सपोर्टिंग बँडेज बिंडेज सगळं केलं, एवढ्या ढीगभर गोळ्या दिल्या. मला सांगितलं आता 3 आठवडे घरातनं हलायचं नाही. सगळी कामं ठप्प. जून महिन्याचा शेवट होता तो साधारण. आता काय करायचं, 3 आठवडे घरी आहे. ठीक आहे, पावसाळ्यात आमची शूटिंगची कामं तशीही कमी असतात, पण काहीतरी काहीतरी चालू असतं. तर आता मी तेही अटेंड करायला जाऊ शकत नव्हतो, ऑफिसमध्येच जाऊ शकत नव्हतो, कारण माझं ऑफिस 2 मजले चढून जायला लागतात, जे मला सुरुवातीला अशक्य होतं. कंपल्सरी घरात बसणं आलं. व्यायाम थांबला. सो व्यवस्थित रुटीनला लागला होता. म्हणजे मी ते आणलं होतं की मे महिन्यापर्यंत ही बाकीची कामं असतील, त्यामुळे जूनमध्ये आता मस्त आपण रुटीनमध्ये व्यायाम सुरू करू. सुरू केला होता. पण तेच असतं, जेव्हा संधी असती तेव्हा आपण गोष्टी करत नाही आणि मग अडचण आली की आपल्याला लक्षात येतं की आपली संधी सुटून गेली होती. एक्झॅक्टली ते झालं होतं माझ्या बाबतीत की माझा व्यायाम थांबला. व्यायाम थांबला कारण हे करंगळीच्या ह्याच्यात करूच शकत नव्हतं. I wasn't allowed. घरात तर बसायचंय. कोविडचे दिवस आठवले की त्या काळी आपल्याला जबरदस्तीनं घरात बसायला लागलं होतं, पण तेव्हा बाकीचे सगळेच घरात बसले होते माझ्याबरोबर. त्याच्यामुळे होत असं होतं की कामं होती चालू, ती कामं सगळेजण आपापल्या घरातून करत होता, बाहेर कोणाला जायची गरज नव्हती पडत. इथं उलटं होतं, मी एकटाच घरात बसलो होतो, बाकी सगळे बाहेर होते, त्यामुळे कामं चालू होती. माझी जी कन्सल्टन्सीची कामं होती ती मात्र फोनवर आणि इंटरनेटवरून व्यवस्थित चालू होती. त्या व्यतिरिक्त फार काय नव्हतं. मग आता काय करायचं काय करायचं, तर बऱ्याच दिवसांपूर्वी मी एक कादंबरी लिहायला घेतली होती. म्हणजे इनफॅक्ट ती शॉर्ट स्टोरी होती, ती थोडी वाढवली थोडी वाढवली असं करत ती कादंबरी लिहायला घेतली होती. ती कादंबरी पूर्ण करूया म्हटलं, ते करायला घेतलं. मीन वाईल अशा काही गोष्टी घडल्या आणि असं इंटरनेटवर आता काय उद्योग नाही, मग इंस्टाग्रामवर यूट्यूबवर बघ, ह्याच्यातनं एक लक्षात आलं की इंस्टाग्रामवर माझं हिंदी पेज होतं जे आजही आहे, त्याला तेव्हाही काय फार रिस्पॉन्स नव्हता, आजही फारसा रिस्पॉन्स नाही आहे, कारण मी त्याच्यावर फार ॲक्टिव्ह नव्हतो, कारण कंटिन्युअस बेसिसवर ॲक्टिव्हच नव्हतो. आधी जेव्हा होतो तेव्हाही फार रिस्पॉन्स नव्हता. मला काय ते कळलं नव्हतं काय कसं घडतं. मी म्हटलं हीच गोष्ट आपण मराठीत केली तर, म्हणून मी मराठीमध्ये एक पेज ओपन केलं, AmolBol Marathi. त्या पेजची सुरुवात केली.
सेम कंटेंट म्हणजे लाईफस्टाईल, रिलेशनशिप्स, आता जे आपण इथे बोलतो त्याच गोष्टी, मोटिवेशन, हे सगळं तिथे बोलायचं. आणि त्याची गंमत ही होती की ते मात्र 30 सेकंदाचं किंवा 60 सेकंदाचं रील करायला लागतं. तिथे असं खूप भरभरून बोलता येत नाही, मग त्या छोट्याशा ह्याच्यात बोलायचं. बरं, स्वतः ॲडव्हर्टायझिंगमध्ये अनेक वर्ष काम केल्यामुळं, 30 सेकंदाच्या फॉर्मॅटमध्ये काम केल्यामुळं मला हे माहिती होतं 30 सेकंदात काय लागतं. पण मी सगळ्यांना नवीन होतो, मी काय असा सेलिब्रिटी नाही कोणी, किंवा मी इन्फ्लुएन्शियल आधीपासून नव्हतो की बाबा हा कोणीतरी इन्फ्लुएन्शियल आहे, मग आपलं असं काय चालणार आहे. तर मी म्हटलं असं नाही, आपण स्ट्रॅटेजिकली अप्रोच करूया याला, उगीच करायचं म्हणून करण्यात पॉईंट नाही. मग थोडा अभ्यास केला, काय चालतंय काय नाही, आपला विषय चालतोय का हो, कारण मला तेवढंच येतं. ह्याच्या व्यतिरिक्त मी जाऊन कोणाची मिमिक्री करू शकत नाही, सिंगिंग करू शकत नाही, डान्स करू शकत नाही. मग मला जे येतं तेच मला करायला पाहिजे. मग मला जे येतंय ते मी सुरू केलं. करताना थोडं स्ट्रॅटेजिकली त्याला स्ट्रॅटेजिकल अप्रोच ठेवला, लायटिंग वायटिंग ते, कारण फिल्म्समध्ये तेवढं तर करायला पाहिजे, स्वतःचंच प्रोडक्शन आहे म्हटल्यावर. त्या गोष्टी करायला चालू केल्या आणि ते पेज सुरू झालं. पहिला 1-2 आठवडे मी आणि माझी बायको आमच्या दोघांचं याच्यावर चर्चा व्हायची. आमचं काय होतं, आपल्याला साधारणपणे एक वर्षामध्ये 1000 सबस्क्रायबर्स होतील किंवा 3-4 महिन्यात 1000 फॉलोअर्स येतील त्याला, असं आमचं होतं. आणि आम्ही त्या दृष्टीनं आपलं चाललंय काय, कोणाच आपल्याच ओळखीच्या लोकांना फॉलो करत होते एक 10-20, आणि त्याच्यावर काय कधी 10 व्ह्यूज 20 व्ह्यूज असे सुरुवातीच्या ह्याच्यात काय काय वेळेला 300-300 पण मिळायचे सुरुवातीचे काही रील्स, 3 4 5वं वगैरे रील टाकला असेल, 5वं किंवा 6वं. मी रिसर्च करत होतो त्यानुसार इम्प्रोव्हायझेशन करत गेलो आणि ते इम्प्रोव्हायझेशन करताना माझ्या लक्षात आलं की एक्झॅक्ट कशावर मी बोलू शकतो प्रॉबेबल. परत ते आहे की हेच 100% यशस्वी आहे असं नाही, पण त्याच्यावर बोलू शकतो. म्हणून मी 2-4 टॉपिक्स निवडले, नव्यानं रील्स केली. आणि यावेळी मात्र जे टॉपिक्स निवडले मी, ज्याच्यावर ज्या पद्धतीनं बोललो, ती 2 रील्स एका पाठोपाठ एक इतकी सुपरहिट व्हायरल झाली, इतकी वेड्यासारखी व्हायरल झाली की माझ्या फोनचे नोटिफिकेशन मी ऑफ केलं होतं. दर थोड्या वेळानं चेक करायचो मी, तेव्हा इंस्टाग्रामवर ऑलमोस्ट असे एक 20-25 कमेंट्स, 100 लाईक्स, 100 सबस्क्रायबर्स. 100 सुद्धा अशासाठी की ते त्यावर एक्सीड होऊ शकत नाही नोटिफिकेशनमध्ये, प्रत्यक्षात त्यापेक्षा खूप जास्त असायचे. हे कंटिन्युअस बेसिसवर पुढचे 8-10 दिवस, म्हणजे आज आता 200 झाले, 300 झाले, 500 झाले, 1000 झाले, म्हणजे विचार करायला वेळ मिळत नव्हता. इतके फॉलोअर्स वाढत होते, इतके वाढत होते. अचानक ते सगळं हिट झालं. कोणाकोणाचे कोणाकोणाचे फोन यायचे की अरे तुझं रील अमुक अमुक ह्याच्या स्टेटसवर मी बघितलं, किंवा आमच्या कोणातरी पाहुण्याच्या कुठल्या भलत्या गावातल्या. तर हे असं सगळं वेगळंच, म्हणजे माझ्यासाठी हे एक सगळंच वेगळं होतं की व्हायरल होणं म्हणजे काय असतं. मिलियन्समध्ये व्ह्यूज येत आहेत, लोकं बघतायत, कोणी कोणी अनोळखी लोकं बघतायत, मेसेजेस येत आहेत, DMs येत आहेत इंस्टाग्रामवर की आम्ही तुमचं रील पाहिलं, खूप चांगलं वाटलं. त्याबरोबर चांगल्या कमेंट्स येतात, वाईट कमेंट्स पण होत्या, पण त्याचं प्रमाण अगदी निग्लिजिबल. म्हणजे लाईक 20-25 चांगल्या कमेंट मागं एक कुठली तरी वाईट कमेंट. इतकं तुफान हिट झाली ती रील्स दोन्ही. आणि ॲक्च्युअल म्हणजे इंटरनेटवरचं सक्सेस काय असतं थोड्याफार प्रमाणात, अगदी छोट्या प्रमाणात मला अनुभवायला मिळालं. अडचणीतली संधी ही पहिली गोष्ट मी त्यात शिकलो. आता अडचण आली आहे एवढी आपल्याला आणि त्याच्यामध्ये आपण एक संधी निर्माण झाली, ती बघितली आणि आपण ती घेतली. मग आता काय करायला पाहिजे? आता हे झाले, आता एक एक्सपेक्टेशन सेट झाल्यात, मग आता मला याच्या पुढे जायला पाहिजे, हे कंटिन्युअस ठेवायला पाहिजे. हा बार असा नाही झाला जरी तरी किमान असा तरी नाही होऊन व्हायला पाहिजे, आहे असा स्टेबल तरी राहायला पाहिजे. मग स्टेबल राहायला पाहिजे असेल तर त्याला तसं अप्रोच पाहिजे. मग परत रिसर्च, परत कंटेंट प्रोडक्शन, पद्धतशीर कंटेंट प्रोडक्शन, रिजेक्शन, म्हणजे स्वतःच रिजेक्ट करायचं, नवीन प्रोड्यूस करायचं. वेळ होता, घरी होतो, हेच काम चालू. हे करत असताना ती कन्सिस्टन्सी, म्हणजे ज्यात मी कमी होतो, सातत्यामध्ये मी नेहमी कमी राहिलोय पहिल्यापासून. या इंस्टाग्रामच्या या नव्या यशानं मला शिकवलं सातत्य. कारण आज मी रील केलं, आज हिट झालं, व्हायरल झालं, उद्या नाही केलं तर ते सातत्य नाही राहणार. कारण जो ऑडियन्स आता तयार झाला आहे, या ऑडियन्सची इच्छा आहे, या ऑडियन्सची अपेक्षा आहे माझ्याकडनं की मी रोज करावं किंवा जे काय ठराविक काळानंतर मी ठरवले त्या काळानंतर करावं. मग ते करण्यासाठी क्वालिटी कंटेंट द्यायला पाहिजे, उगीच काहीतरी देऊन चालणार नाही. मग सुरू झाला तो एक प्रवास की क्वालिटी कंटेंट चांगला शोधायचा, चांगले विषय तयार करायचे, त्याच्यावर व्यवस्थित लिहायचं, ते मोजक्या शब्दात लिहायचं आणि ते चांगल्या पद्धतीनं सादर करायचं. मग वाटलं त्याला सबटायटल्स करावेत का, बरेच सगळं स्वतः स्वतः चालू होतं. कारण आमचे एडिटर जरी असला तरी तो त्याचं त्याचं काम त्यांचं त्यांचं ते करत होते वेगळं, तिथं कामं चालू होती, ते डिस्टर्ब नव्हतं करू शकत मी. त्यामुळे हे सगळं खूप मजेदार चालू होतं आणि त्यातनं खूप शिकायला मिळत होतं की अडचणीत संधी सापडली, संधीतून सातत्याचा महत्त्वाचा धडा शिकलो मी. त्याच्यानंतर ती शिस्त, सातत्य टिकवायचं तर शिस्त पाहिजे. मग व्यवस्थित प्लॅन करायचा दिवस की आपण घरात असलो तरी ऑफिससारखं ट्रीट करायचं, मग घरात राहिलं तरीसुद्धा व्यवस्थित यावेळी हे करायचं, यावेळी हे करायचं, सकाळी उठायचं काय सोडायचं नाही, लवकर पहाटे उठायचं. बरं तशी मुलाची शाळा असल्यामुळे ते सगळं पहाटे उठून करावंच लागायचं आम्ही दोघांना, कारण ते आम्ही ते ठरवून घेतलेलं होतं, त्यामुळे ते करायचं. असं करत करत एक चांगल्या पद्धतीनं ते आखायला तयार झालं, ती एक शिस्त लागली, सातत्य आलं आणि नवीन काहीतरी शिकायला मिळालं, एक नवीन क्षेत्र ओपन झालं, एक पॉडकास्ट एक दोन शूट झाली, म्हणजे वेगळ्या वेगळ्या गोष्टी तयार झाल्या त्याच्यामधनं. मग विचार केला आता हे चांगलं चाललंय, 2 महिने झाले हे चांगलं चाललंय, त्यातनं पण मी बाहेर आलो आणि रेग्युलर ऑफिसला वगैरे जायला लागलो. अजून व्यायाम करू शकत नव्हतो हे एक गोष्ट होती, पळू शकत नव्हतो पूर्वीसारख्या हालचालींना मर्यादा आल्या, कारण करंगळी पूर्णपणे बरी झाली नव्हती माझी. आजही थोडीशी गॅप आहे, पण आता तो त्रास होत नाही, पण ती गॅप आहे अजून. मग YouTube channel, पूर्वीही YouTube channels माझे आहेत, पण त्यालाही असं सक्सेस मिळालं नव्हतं जे या तुम्ही दिलंय मला सक्सेस.
मी बोलायला चालू केली, याच्यावरही यायला लागलो. मग हळूहळू हळूहळू तुम्ही लोक येत गेलात. असं वाटत होतं की हे वर्ष संपायच्या आत माझे 1000भर तरी सबस्क्रायबर्स व्हावेत, 1000 लोकांना वाटावं की माझ्या कंटेंटमध्ये काहीतरी आहे आणि ते ऐकायला यावं. 31 डिसेंबरला, बरोबर 31 डिसेंबरला 1000 सबस्क्रायबर्स पूर्ण झाले. एक नवीन माइलस्टोन अचीव्ह झाला. पुन्हा इंस्टाग्राममधलं जे सक्सेस होतं ते 100% इथं रिपीट नाही करू शकलो मी, कारण यूट्यूबचा फॉर्मॅट वेगळा आहे. पण तेच शिस्त, तेच सातत्य या दोन्ही गोष्टी इथं गरजेच्या ठरल्या मला. व्हिडिओ इन ॲडव्हान्स करून ठेवायचे, त्यांचं एडिटिंग करून ठेवायचं, कंटेंट चांगला शोधायचा, काय आवडतंय लोकांना, काय पाहावंसं वाटतंय त्या गोष्टी शोधायच्या, त्याच्यानुसार कंटेंट तयार करायचा. इथं फक्त एक लिबर्टी होती की मी निवांत बोलू शकतो, तिथे तसं नव्हतं. त्यामुळं ते केलं, ते अचीव्ह झालं. या गोष्टी त्याच्यातनं शिकायला मिळाल्या. आता फक्त एक झालं की जेव्हा हे सगळं सुरू होतं तेव्हा मी अजून एक गोष्ट केली होती. मी जे मागे मी म्हटलं कादंबरी माझी एक अर्धवट राहिली होती, ती लिहायला घेतली, ती मी लिहून पूर्ण केली. एक साधारण 200 पानांची, 200च्या वर थोडीशी आहेत ती पानांची कादंबरी पूर्ण झाली लिहून. मॅन्युस्क्रिप्ट व्यवस्थित सगळं त्याचे ड्राफ्ट्स बनवून ते 10 वेळा बघून हे करून प्रकाशकांकडे पाठवून दिली. ती एक चांगली अचिव्हमेंट झाली. आता ते छापतील नाही छापतील, नाही तर मला स्वतःला छापायला गेला पुढचा भाग आहे, पण ॲटलिस्ट प्रकाशकांकडे तर गेली आहे. आणि बघू त्याचं काय होतं ते कळवीनच, मी तुम्हाला सांगेनच की माझी कादंबरी कधी येईल, काय येईल. आता ते सगळं झाल्यानंतर वाटत होतं की आता नवीन काहीतरी लिहायला पाहिजे. नवीन लिहायला पाहिजे तर एक लक्षात आलं, बरेच जण मला विचारायचे इंस्टाग्रामवर की टाईम मॅनेजमेंटवर काहीतरी लिहा, टाईम मॅनेजमेंटवर काहीतरी मला सांगा. मग त्या टिप्स नुसत्या देऊन काय उपयोग नाही. मग टाईम मॅनेजमेंटवरचा माझा अभ्यास थोडाफार झालेला होता, मी रेग्युलर प्रॅक्टिसमध्ये होतो, मग टाईम मॅनेजमेंटवर काहीतरी लिहूया म्हणून ठरवलं. त्यानुसार ते पुस्तक लिहायला घेतलं. पण नेमकं मी या करंगळीच्या प्रकरणातून बाहेर पडलो आणि अक्षरशः तुम्हाला सांगतो त्या दिवसापासून ते मी ऑलमोस्ट किती महिनाभर घरी होतो. हां, महिना का 1.5 महिना घरी होतो, या 3 आठवडे नाही, 1.5 महिना घरी होतो. आणि त्या दिवसापासून लिटरली त्या दिवशी हे प्लास्टर काढलं, त्या दुसऱ्या दिवशी मला कोल्हापूरला जावं लागलं काही इमर्जन्सीसाठी, आणि मी कार घेऊन ड्राईव्ह करत जावं लागलं आणि त्याच दिवशी परत यावं लागलं. म्हणजे ज्या दिवशी प्लास्टर काढलं त्या दुसऱ्या दिवशी मला ऑलमोस्ट मी 500 किलोमीटर ड्राईव्ह केलं. त्या दिवसानंतर कामं पण चालू झाली, एक ॲड फिल्म झाली, 2-3 कॉर्पोरेट्स झाल्या, अजून काय काय झालं. मग ते त्यानंतर मी आजपर्यंत ते तसाच पॅक आहे. पण त्या सगळ्यामुळं माझं जे टाईम मॅनेजमेंटवरचं पुस्तक आहे ते मात्र मागं पडलं. डिसेंबर महिन्याच्या आत मला संपवायचं होतं, ते काय झालं नाही.
माझा व्यायाम मी आत्ता कुठे सुरू करू शकतोय ह्या मागच्या महिन्यात, त्याच्यामुळं असं झालं की ह्या मधल्या काळात थोडंफार वजन वाढलं. जे वाढलं म्हणजे अनेक वर्ष कन्सिस्टंट होतं वजन आणि ते फिजिक, ते हे झालं. त्यामुळे ते जे 4-5 किलो वाढले ते आता मला कमी करायचं होतं, पण ते पण करू शकलो नाही. म्हणजे एकूण 2023मध्ये काही हुकलेल्या माझे जे संकल्प होते, जे केले नव्हते पण काही संकल्प केलेले होते जे झाले नाही, त्यातलं एक म्हणजे हे वजन कमी करण्याचं झालं नाही, पुस्तक लिहून काढायचं होतं ते झालं नाही. Instagramचा पेज चालू केल्यानंतर मला वाटत होतं की मी किमान महिन्यात दोनदा लाईव्ह जायला पाहिजे किंवा एकदा तरी लाईव्ह जायला पाहिजे, ते जाऊ शकलो नाही. कारण काय करायचं तेच मला आधी माहीत नव्हतं की करायचं काय तिथं लाईव्ह जाऊन, काय बोलायचं तुमच्याशी. हळूहळू ते पण कळलं, एकदा लाईव्ह गेलो आत्तापर्यंत फक्त, पण या वर्षात मात्र मी ते ठरवलं की किमान महिन्यात एकदा तरी लाईव्ह जायचं, ते करायचं राहिलं. तर या वर्षातल्या आता या गोष्टी आहेत माझ्यासाठीच्या की मागच्या वर्षीचं हे शिस्त आणि सातत्य अजूनपर्यंत कॅरी झालं आणि ते कायम कॅरी होणार, कारण टाईम मॅनेजमेंट त्यातनं चालली आहे. त्यामुळे टाईम मॅनेजमेंटचं हे पुस्तक आहे हे लवकरात लवकर पूर्ण करायचं आहे मला. जे माझं आधीची कादंबरी आहे ती कादंबरी लवकर प्रकाशित कशी होईल याकडे लक्ष द्यायचं आहे. एक नवीन प्रोजेक्ट आला आहे, तो पण इव्हेंच्युअली मी तुम्हाला सांगेन, आत्ता त्यात कशातच काय नाही आहे, त्यामुळे तो खूप इंटरेस्टिंग प्रोजेक्ट आहे, तो या वर्षात होईल. जे माझ्या रुटीन कामापेक्षा थोडं वेगळं आहे, त्यामुळे अजून मजा येते ते करायला. बाकी काय वजन तर कमी करायचंच आहे, त्यामुळे ते करायलाच पाहिजे आता. आणि वाचन, हां, मधल्या काळात वाचन चांगलं झालं होतं, कामं सुरू झाल्यावर परत जरा कमी झालं, त्यामुळे ते वाढवायचे. म्हणजे एक ठराविक वेळ दिवसातला जो मी देतो तो अजून थोडा वाढवायचा आहे. माझ्या मुलानं मला सांगितलंय की तू स्केचिंग का करत नाहीस पहिल्यासारखा, तर मधल्या काळात पूर्णच राहिलं होतं माझं ते, थोडं थोडं सुरू थोडंसं, पण या वर्षात मात्र मी त्याच्याकडे लक्ष देईन असं मी ठरवलं. नाही दिलं तर तुम्ही मला कमेंट करा आणि प्लीज सांगा की कधी पुढं की तू स्केच एखादं दाखव, मी दाखवीन तुम्हाला कुठल्या तरी व्हिडिओमध्ये मी केलेलं स्केचिंग. त्यामुळं या गोष्टी आहेत की ज्या गोष्टी 23नं मला शिकवल्या आणि 24मध्ये मी घेऊन चाललोय. आणि मला एक कळलं याच्यामध्ये, या इन्स्टाच्या प्रवासात किंवा या सगळ्याच याच्यामध्ये, की चांगली गोष्ट जेव्हा आपल्याला करायची असते तेव्हा जगामध्ये नेहमी त्याला स्पेस असते, फक्त ती योग्य ठिकाणी करावी लागते, योग्य वेळी करावी लागते. पण चांगल्या गोष्टीला, चांगल्या एखाद्या एफर्टला स्पेस नक्की असते. एक कुठेतरी तो कोपरा तुमच्यासाठी असतो ज्या कोपऱ्यामध्ये तुमच्या केलेल्या एफर्ट्सचं स्वागत होणार असतं, आणि तो मला मिळाला माझ्यासाठी. त्यामुळे ते असतो हे नक्की. आणि ते करताना सातत्य, शिस्त आणि चिकाटी या तीन गोष्टी या कराव्याच लागतात, या पाळाव्याच लागतात, त्याच्याशिवाय हे सक्सेस येत नाही. हे मात्र या वर्षानं मला शिकवलं आणि खूप चांगल्या प्रकारे शिकवलं. त्यामुळे हे पण आहे की जे मला मांडायचे होते विचार, जे मला पटतात, मी तेच विचार माझ्या ऑडियन्सपर्यंत पोचवू शकलो. आणि मुळात माझ्या ऑडियन्सपर्यंत म्हणजे हा ऑडियन्स जमला कसा, किंवा तुम्ही सगळे आज मला फॉलो करताय, हा जमले कसे, कारण हे माझ्या विचारांशी सहमत आहेत. म्हणजे कुठेतरी मला जे वाटत होतं की मला हे वाटतंय, तर मला जे वाटतंय तसं वाटणारे किंवा त्या विचारांना रादर थोडासा त्या विचारांना पाठिंबा देणारे काही लोक सापडले मला, जे काही हजारात आहेत. तो आनंद आहे. हा आनंद याच्यासाठी आहे की आपल्यासारखं विचार करणारे कोणीतरी आहे आणि आपल्याला जे चांगलं सांगायचं असतं, जे चांगलं करायचं असतं, त्याला पाठिंबा मिळतो. या सकारात्मक विचारांनी 2024 सुरू करतोय. याला आपल्या सगळ्यांचा पाठिंबा अपेक्षित आहे. आणि या 2024चे तुमचे काय संकल्प आहेत, 23 मधले तुमचे संकल्प काय राहिलेत, हे मला कमेंटमध्ये मात्र सांगा. आणि एखादा संकल्प पूर्ण करण्यासाठी माझी मदत होणार असेल तुम्हाला, प्लीज सांगा. मी प्रयत्न करेन की तुम्हाला मदत करायचा. All the best for 24. Again wishing you a very happy new year. नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा.